पोलादपूर तालुक्यातील करंजे गावातील पायटेवाडी इथं जमिनीला भेगा गेल्या आहेत. त्यामुळे नागरिक धास्तावलेत. दरम्यान तालुका प्रशासनानं घटनास्थळाची पाहणी केली. करंजे पायटेवाडी येथील शेतकरी पांडुरंग धोंडू घाडगे यांच्या भात शेताच्या जमिनीत मोठ्या भेगा पडल्याचं समोर आले. सदर घटनेमुळे आसपासच्या परिसरात घबराट पसरली. या घटनेची माहिती मिळताच पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे यांनी तातडीनं करंज पायटेवाडी येथे सहकाऱ्यांसमेत जाऊन पाहणी केली आहे. यावेळी ग्रामस्थांनी काही घरांच्या भिंतींनाही या भेगांमुळे तडे गेल्याचं तहसीलदारांच्या निदर्शनास आणून दिलं. पायटेवाडी परिसरातील संभाव्य धोका लक्षात घेऊन येथील जवळपासच्या लोकवस्तीतील नागरिकांना अतिवृष्टीच्या काळात करंजे गावातील शाळेत तसंच समाज मंदिरात स्थलांतरित करण्याच्या सूचना तसंच त्यांच्या राहण्याची, जेवणाची आणि अन्य सुविधा पोहोचवण्याबाबत निर्देश दिले आहेत. दरम्यान यापूर्वी 2005 साली पोलादपूर तालुक्यातील बोरावळे गावात तर 2021 मध्ये वाकण गावामध्येही अशाच रुंद भेगा पडल्या होत्या. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या भेगांमुळे पावसाळ्यात अतिवृष्टी झाल्यास भूस्खलनाचा धोका निर्माण होऊ शकतो अशी धास्ती या गावकऱ्यांना आहे. त्यामुळे भूवैज्ञानिकांकडून येथील भेगांची पाहणी करण्यात यावी अशी मागणी या गावकऱ्यांनी केली आहे.